Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात टेम्पोला अपघात, मात्र अपघातामध्ये दुचाकीस्वाराचाही मृत्यू, अठरा शेतमजूर जखमी. राजूर टेंभुर्णी रोडवरती शेतमजूर घेऊन जाणाऱ्या टेम्पोची दुचाकीस्वाराला धडक बसून दुचाकीस्वार जागीच ठार, तर चारशे सात टेम्पोतील अठरा ते वीस शेतमजूर जखमी झाले असून यामधील तिघांची प्रकृती गंभीर आहे. राजूर ते टेंभुर्णी रोड दरम्यान असलेल्या केळीगव्हाण फाट्यावरती शेतमजूर घेऊन जाणाऱ्या टेम्पोला अपघात झाला असून यामध्ये स्कूटी चालक याला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये टेम्पो पलटी झाला. मात्र या अपघातामध्ये स्कूटी चालकाचा मृत्यू झाला. टेम्पोमध्ये असलेले तर अठरा ते वीस शेतमजूर जखमी झाले असून त्यापैकी तिघांची प्रकृती ही गंभीर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली असून जखमींना जालन्यातील शासकीय रुग्णालयात या ठिकाणी उपचार सुरू असून जखमींमध्ये दोन बालकांचाही समावेश असल्याची माहिती समोर आली आहे.
अपघात झाले आपल्या जिल्हा सामान्य रुग्णालयात बरेचसे जखमी किंवा पेशंट आले, काय घटना आहे नेमकी?
हो, आज सकाळी राजूर ते टेंभुर्णी मार्गावर केळीगव्हाण पाटीजवळ एक चारशे सातचा टेम्पो जो आहे एक स्कूटीला वाचवण्याच्या नादात पलटी झाला आणि त्यामध्ये तीस ते पस्तीस जे प्रवासी होते, अद्रकच्या शेतीमध्ये काम करणारे कामगार, ते जात असताना पलटी झाल्याने त्यामध्ये अंदाजे एकोणावीस ते वीस रुग्ण त्यांना जखमी झालेले आहे आणि त्यामध्ये जो स्कूटी स्वार होता त्याचा मृत्यू झालेला आहे आणि तो ग्रामीण रुग्णालय टेंभुर्णी येथे त्यावर पोस्टमार्टम करण्यात येत आहे. आणि उरलेले जे जखमी होते त्यातले दहा जे सिरियस जखमी होते त्याला टेंभुर्णीच्या ग्रामीण रुग्णालयानं आमच्या जिल्हा रुग्णालय जालना येथे संदर्भित केलेले आहे आणि राहिलेले काही रुग्ण जे आहेत त्या ठिकाणी उपचार करून ते परत पाठवणार आहेत असा त्यांचा संदेश आहे. परंतु या ठिकाणी जे आलेले दहा रुग्ण आहेत त्यापैकी तीन जे आहेत गंभीर रुग्ण आहे आणि दोन जे आहेत लहान बालकं पण आहे. तर त्यामध्ये आम्ही दोन रुग्णांना पुढील उपचारासाठी संदर्भित करत आहोत. सध्या बाकीचे जे आहेत त्यांच्यावरती योग्य आमचे तज्ज्ञ डॉक्टर, सर्जन्स हे उपचार करत आहे आणि त्यांची प्रकृती सध्या तरी स्थिर आहे.
सर, मृत्यू झाल्याचं नाव काय?
मृत्यू झाल्याचा जाधव वय पंचावन्न वर्ष आहे, तो टेंभुर्णीचाच रहिवासी आहे आणि त्याच ठिकाणी त्यावरती शवविच्छेदन करण्यात येणार आहे.
सर, हे जे जखमी रुग्ण आहेत, कुठे कुठे वगैरे लागलाय काय?
आ, यांना बऱ्याच लोकांना जो आहे अ, अ, डोक्याला गंभीर मार लागलेला आहे, काहीच्या छातीला लागलेला आहे, काहीच्या नाकाला आणि काहीच्या अ, यांना फ्रॅक्चर पण झालेले आहे. काही मांडीचं फ्रॅक्चर, काही पायाचे फ्रॅक्चर, असे वेगवेगळ्या प्रकारच्या इंजुरीज या अ, जखमींना झालेल्या आहेत.
काय नाव सर?
मी doctor Rajendra Gadekar, Additional Civil Surgeon, District Hospital, Jalna.
Maharashtra today मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.